मावरा बघा किती आहे बघा, एक नंबर मावरा दिसतोय. मागाच्या एवढाच मावरा दिसतो आपल्याला बघायला. बाप रे. बाय ए अरे मारी या अल्ला, मावरा बघा कसला आलाय, एक नंबर खतरनाक मावरा आलाय. बाप रे, मावऱ्याचे वाजा बघा वाजा, एक नंबर कोलंबी आली आहे. बघा मावऱ्याचा वाजा बघा कसला आलाय, टणका एकदम. हे बघा कसला मावरा आलाय, एक नंबर कोळंबी, सॉलिड मावरा आलाय मागासारखा. तर बघा इकडे ना आम्ही आता शॉटिंग करायला बसलोय, मावरा निवडायला आहे. हे बघा इकडे आपल्याला लॉबस्टर भेटलेत आहेत, ढोमा भेटला आहे, इकडे चैती भेटली आहे बघा, चैती आहे. हे बघा संपूर्ण मावरा आहे ना आपला शॉटिंग करून झालेला आहे मित्रांनो. आणि हे बघा आपल्याला ही एक जाळी भरून आणि ही थोडीशी जाळी भरायची आहे. म्हणजे नाही ना करून आपल्याला 25 एक किलो ना कोलंबी आली आहे आणि चैती आहे ना तरी पण 9-10 किलो चैती आलेली आहे. आणि इकडे बघा ढोमा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो खूप दिवसानंतर आलोय आज आपण पुन्हा एकदा कोळंबी मासेमारी करायला. थंडीच्या दिवसातली कोळंबी मासेमारी कशी करतात ना तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण तुम्ही पाहू शकता वारा पण भरपूर आहे आणि थंडीसुद्धा लागते आहे. आणि थंडी या दिवसामध्ये ना मावराचा सीझन चालू होतो. तर या सीझनमध्ये आपण बघूया आपल्याला काय भेटणार आहे. तर आपण सकाळी आलेलो 5 वाजता आणि जाळी टाकलेली, त्यामध्ये काळोख होता, त्यामुळे तुम्हाला मी दाखवलं नाही. तर आता पाठीमागे ना इकडे डोल टाकली आहे की आपण 2 डोली मारणार आहोत दिवसामधून. तर 2 डोलीला काय भेटतंय कोळंबी ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पाठीमागे डोल टाकलेली आहे इकडे ना, पाठीमागे डोल वगैरे टाकलेली आहे. इकडे खालतून पाट गेले, तुम्हाला मी दाखवत असतो प्रत्येकाला. इकडनं दोन साईडून 2 पाट गेलेले आहेत, म्हणजे खालती डोल टाकली आपण आहे. तिकडे पाठीमागे ना पप्पा होडी चालवतात आतमध्ये. इकडे साईडला ना होड्या पण आहेत, हे बघा, लांब लांब होड्या दिसतील आपल्याला छोट्या छोट्या. तर होडी चालू आहे आपली आणि आपल्याला नाही नाही करून 2-3 तासानंतर ना डोल उचलायचे. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला काय मावरा भेटतंय. तर चला उचलताना तुम्हाला दाखवतो, बघूया आपण. तर डोल ओढायला सुरुवात केली आहे आणि इंचामध्ये दोर येतोय आहे. तुम्हाला एकदा इंचाची मी माहिती करून देतो, दोर कशा प्रकारे येतो तो. तर इकडे इंचाला ना इकडे पुली आहे वरती, इकडे पट्टा लावलेला आहे. त्या मशनीने ना हा पट्टा फिरवतो आणि हा आहे ना हा इंचाचा लॉक आहे. म्हणजे आपण इंच टाईट करतो ना, या इथून टाईट होतो इंच. आणि हा याला क्लच म्हणतात. म्हणजे हा क्लच आतमध्ये लावला ना की हे टायर आहेत ना फिरत फिरत आहेत ना दोर आतमध्ये येतो. बघा मार्किंग आतमध्ये येतात आहेत. आणि तिकडनं आता थोडा वेळाने आपले पाठ येतील. इकडनं मार्किंग तुम्हाला दिसत असतील येत आहेत त्या दोराच्या.
हे बघा, इकडे ना पाट आलेले वरती, या साईडचा पण पाट आलाय आहे आणि त्या साईडचा तिकडचा पण पाट आलाय आहे. तर हळूहळू डोल उचलायचे आपल्याला चालू नाही. इकडे तुम्हाला आता बुच्चू दिसतील बघा, ते बघा इकडे हळूहळू जे गोले असतात ना ते उठायला सुरुवात आहे. बघा, तिकडे एक गोल आहे आणि इकडे एक गोल आहे बघा, आणि एक मधी गोल आहे. त्या पाट असतं ना ते डोल रुंदवायचं काम करतात, म्हणजे बरोबर पाटाने डोल आहे ना तसे रुंद होते. चला डोल ओढायला घेऊया आपण आता. आता डोल ओढायला सुरुवात केली आहे. हा बघा, चैनीचा भाग आला आहे इकडे. पहिले चैन उचलून घेतली ना मग डोल हलकी येते. चैन उचलेपर्यंत डोल जड वाटते आपल्याला. ही बघा लेप लागली, लेप लेफ्टी पूर्ण चैन आहे ना आपली ओढून झाली आहे. आता वरचा मासा आहे तो ओढून घ्यायचा आहे. ते शेवाळी बघा किती लागली आहे, किंवा शेवाळी पाण्यातली. किंवा मांदेली पण लागली आहे. हे बघा. इकडे बघा, इकडे आता ना इकडे गाठ बांधून घेतली आहे आणि जिकडे चिखल वगैरे असेल ना तो आता निघून जाईल याच्यातून. अशा प्रकारे गाठ मारायची, मग मावरा शाप येतो निघून, तेव्हा तिकडनं चिखल चाललाय निघून आहे. आता हा मावरा आहे ना आपल्याला पुढे न्यायचा आहे तिकडे डेगावरती, आणि ह्याला म्हणतात ना, ह्याला येडा म्हणतात, म्हणजे मावरा उचलण्यासाठी याची तयारी केली जाते.
तो बघा, इकडनं मावरा येतोय हा बघा. हे बघा, इकडनं काका ओढतात आहेत आणि इकडनं बघा चिखल पण बाहेर चाललाय मावऱ्यातला. हा बघा, इकडं लाल लाल कोलंबी दिसते आपल्याला. हा मावऱ्याचा भाग आला, याला मुंडा म्हणतात आणि हा येरा, याला बांधलेला तो आपण. ह्याच्याने मावरा आहे ना उचलायला आरामात भेटतो. किती पण जास्त मावरा असला तर ह्याचा उपयोग जास्त होतो. मावरा साफ होतोय. चल, एक मावरा आहे ना हा पुढे घेऊन आलेलो आहे आणि हा आता आपल्याला उचलायचा मावरा. हा बघा, इकडे लाल लाल मावरा दिसतो आपल्याला, मस्त आहे की मावरा आहे. हे बघा कोळंबी, बघा कोळंबी. या कोळंबीला आता आपण जो कप्पा असतो ना तो लावतोय. या कप्प्यानी वरती आता ओढून घेतोय. बघा, आता आपल्याला समजणार आहे मावरा. बापरे, मावरा बघा, खूप दिवसानंतर आलेलो आणि मावऱ्याचे वजे बघा. हे इकडे काका वगैरे ओढतात आहेत. मावऱ्याचा वजा बघा कसला टणका आला, एक नंबर, खतरनाक साईज बघा, साईज मावऱ्याची. बघा लॉबस्टर पण आला याच्यामध्ये. कोलंबी आणि लॉबस्टर दिसतात आपल्याला. एक दुसरा लॉबस्टर पण आहे याच्यामध्ये. बघा, आपण मावरा तर ओतून घेणार, तर बघूया आपल्याला मावरा नेमका कुठला कुठला मावरा आलाय त्याच्यामध्ये. बघा, इकडे लॉबस्टर पण दिसतो बघा, शेवंड शेवंड. आणि इकडे कोलंबी तर दिसतेच आपल्याला. ओतल्यावरती समजणार आहे किती आहे ती कोलंबी. आणि बघा, कोलंबी ओतायला घेतली आपण आहे. आता बघूया किती कोलंबी आहे ती. ही बघा कोलंबी, कोलंबी. मावरा मस्त आहे की दिसतोय लाल लाल, आणि चैती पण दिसते आहे. बघा लॉबस्टर, बघा लॉबस्टर. हा बघा लॉबस्टर, खेकडे वगैरे पण आहेत, लॉबस्टर वगैरे पण आहे. हे बघा, इकडे 2-3 लॉबस्टर दिसतात. अजून एक लॉबस्टर आहे ना बाप्पा? हा बघा, अजून एक लॉबस्टर आहे. चला तुम्हाला मावरा दाखवतो नंतर. पहिले ना हे डोल आहे ते बांधून घेऊया आपण. डोल टाकून घ्यायचे पाण्यात, ते डोल बांधून घेऊया. चला, इकडं मावरा ओतून घेतलाय आणि इकडे ना डोल टाकायला घेतोय. बघा, हे या साईडला डोल टाकायला घेतले. आता तुम्हाला पुन्हा एकदा डोल लावताना दाखवतो.
हे बघा, डोल लावतोय आम्ही आता. जाऊ दे, जाईल तो. हे बघा, इकडनं चेन चालली आहे आणि तिकडनं गोला टाकलाय आपण. हे बघा, डोल कशा प्रकारे लागते बघा सट. तिकडे मधला सेंटरचा गोला टाकलाय आणि इकडनं दोन आहे ना पायकसाचे, या साईडचा एक आणि त्या साईडचा एक गोला जाईल आता पायकसाचा. हा बघा, हा एक गोला आता उडवायचा आपल्याला, तो बघा. तर चला पुन्हा एकदा इकडनं दोर सोडू आणि इकडनं पाट आता खालती जातील. इकडनं दोर लावायचा आपल्याला आता. इकडनं दोर लावायला घेतोय आहे, लाव. इकडनं दोर लावायला घेतला आहे, इकडनं दोर लावतोय, इकडनं पाट आहेत ना खालती गेले आहेत. तर चला आता मावरा शॉटिंग करायला बसूया आपण. तर बघा इकडे ना आम्ही आता शॉटिंग करायला बसलोय, मावरा निवडायला आहे. हे बघा, इकडे आपल्याला लॉबस्टर भेटलेत आहेत, ढोमा भेटला आहे, इकडे चैती भेटली आहे बघा, चैती आहे. आणि इकडे शॉटिंग बघ कशी करतात आहेत. इकडनं ना जी चैती असते ना ती एकटायची असते आणि इकडे कोलंबी वेगळ्या साईडला काढायची. इकडे कोलंबी या टोपलीमध्ये काढतोय आहे. तिकडे बघा, तिकडे पण काका आहेत ना शॉटिंग करायला बसलेत आहेत. बघा, इकडे चैती काढतोय आणि इचाडी पण भरपूर दिसते आपल्याला, इचाडी. आणि खेकडे पण आले ते बघा, कामोरी बोलतात ना कामोरी, ही पण आली आहेत टिपक्यावाली. तर चला शॉटिंग करायला बसतोय. इकडे पाठीमाग आपले डोल टाकले, दुसरी डोल आहे. ते दुसरी डोल आहे ना आपल्याला थोड्या वेळाने उचलायचे आहे. तर बघूया या आपल्या शॉटिंगला या पूर्ण मावरा काय निघतो या डोलीचा. चला शॉटिंग करायला बसूया. इकडे चैती वगैरे आहे बघा. हे बघा मावरा बघा कसा आहे बघा. इकडे चैती आहे, इकडे चैती, इकडे ढोमा, इकडे इचाडी, इचाडी वगैरे बघ, खेकडे वगैरे सर्व मिक्स आहे. एकदम साफ मावरा नाही, याच्यामध्ये खूप मेहनत आहे, कारण याच्यामध्ये पूर्ण आहे ना हे पूर्ण मावरा साफ करून आपल्याला अशा प्रकारे कोलंबी आहे ना शॉटिंग करायची असते. कोलंबी, इकडे चैती, लॉबस्टर वगैरे असतील ना ते एकत्र टाकायचे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत ना सर्व वेगवेगळे काढायचे असतात आणि नंतर मध्ये लिलावाला न्यायला जातात. त्याच्यामध्ये खूप कष्ट आहे, कधी कधी काय मिळत देखील नाही. आणि इकडे साईडला भरपूर आपल्याला होड्या देखील दिसत असतील आणि लांब लांब होड्या आहेत, एकदम जवळजवळ होड्या दिसत नाही आपल्याला इकडे.
तर आम्ही शॉर्टिंगचं काम आमच्याकडे सर्व चालू आहे इकडे एक बघा. आणि तिकडे पाठीमागे ना पप्पा बोट चालवतात आहे. तर बघूया या डोलीमधून काय मावरा निघतोय, किती मावरा कोलंबी भेटते ते आपल्याला. हे बघा आपली ना बहुतेक जे मावरा आहे ना ते निवडून झालं आहे इकडे एक बघा. या जालीमध्ये आहे ना एक जाली टायनी म्हणजे एक जाली फुल कोलंबी निघाली आहे. ही 15 किलोची जाली असते. आणि बघा इकडे पण अर्धी जाली भरली आहे. आणि इकडे चैती लॉबस्टर वगैरे सर्व आहे बघा, म्हणजे जाली भरायला आली आहे. आणि अजून मावरा शॉर्टिंग करतोय बघा. आणि बऱ्यापैकी मावरा निघालेला आहे. आणि इकडे साईडला ना इकडे आपल्या गावातल्या बोटी पण फिशिंग करतात आहेत. आणि इकडे सर्व मावरा शॉर्टिंग करायचं चाललंय आमचा. इचाडी जास्त निघते याच्यातून आहे. आणि ही कोलंबी, ही एवढी कोलंबी आहे ना आतापर्यंत आम्ही साफ करून म्हणजे निवडलेली आहे. इकडे पण कोलंबी आहे आणि इकडे चैती आहे. ही या सर्व मावऱ्यातून ना सर्व निवडलेली आहे कोलंबी. तर तुम्ही बघितला त्याच्यामध्ये किती मेहनत आहे त्याच्यामध्ये. इकडे बघा. आणि या साईडला आपली पाठीमागे डोल टाकलेली आहे. आणि इकडे बोट आपल्या बघा, इकडे आता तुम्हाला जवळजवळ बोटी दिसायला लागतील. आपल्या जवळ देखील एक बोट चालली आहे, आपल्या गावातलीच आहे पण. आणि तिकडे बघा अजून बोटी आहेत ना फिशिंग करतात आहेत. तर आपल्याला दुसरी डोल उचलताना तुम्हाला दाखवणार आहे मावरा किती भेटतोय तो आपल्याला. पहिले पूर्ण साफ करून घेऊया, पूर्ण किती मावरा निघतोय ते लास्टपर्यंत समजेल आपल्याला. आता हे बघा संपूर्ण मावरा आहे ना आपला शॉर्टिंग करून झालेला आहे मित्रांनो. आणि हे बघा आपल्याला ही एक जाळी भरून आणि ही थोडीशी जाळी भरायची आहे. इथे नाही ना करून आपल्याला 25 एक किलो ना कोलंबी आली आहे. आणि चैती आहे ना तरी पण 9-10 किलो चैती आलेली आहे. आणि इकडे बघा ढोमा, इकडे ढोमा पण आहे. म्हणजे सर्व मिक्स मावरा, मांदेली, ढोमा, कामोरी असते ना खेकडी, ती सर्व मिक्स मावरा इकडे. तर बघा तुम्ही हे सर्व आपलं शॉर्टिंग वगैरे करून मस्त की झाली आहे इकडे. आणि टोपल्यामध्ये आपण सर्व हे सर्व वेगवेगळं काढले आहे कोलंबी. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्याला पहिल्या डोलीला ना बऱ्यापैकी कोलंबी आली आहे. आणि थंडीच्या टायमामध्ये सीझन असतो कोलंबीचा, तर खूप दिवसानंतर आलेलो. आणि पहिल्या डोलीला आपल्याला 25 किलो टायनी म्हणजे कोलंबी असते ना ती, आणि जाडी कोलंबी असते ना जे ज्याला चालू आणि चैती म्हणतो आपण, ती आपल्याला 10 किलो चैती आली आणि सर्व मिक्स मावरा आलाय आहे. तर तुम्ही बघितलात पहिल्या डोलीला आपल्याला काय काय मावरा भेटलाय. तर इकडे दुसरी डोल पाठीमागे आपल्याला टाकलेली आहे इकडे. तर दुसरी डोल आहे ना थोड्या वेळाने आपल्याला उचलायची आहे, तर तेव्हा तुम्हाला दाखवतो दुसऱ्या डोलला आपल्याला काय मावरा भेटतोय. तर चला.
हे बघा मित्रांनो, आता ना दुसरी डोल ओढायला सुरुवात केली आपण आहे. इकडे इंचामध्ये दोर येतो, तुम्ही पाहताय. आणि इकडे साईडला बघा अजून एक बोट पण फिशिंग करते आहे. आणि दुपारची डोल उचलायची आपल्याला आता. 12 वाजून गेले आहेत आणि डोल उचलायला घेतोय. याच्यामध्ये दोर येतोय आहे, मार्किंग पण येतात आहेत. बाकीच्या होड्या पण आहेत ना साईडला इकडे फिशिंग करताना दिसतात आपल्याला. तर इकडचा पण पाड वरती आलाय आहे आणि तो तिकडचा पण पाड वरती आलाय आहे. आता डोल वडायला घेतो आपण. चला मित्रांनो, डोल वडायला घेऊया. हे बघा डोल आहे ना वरती उठली आहे. मासे बघितलं आपण, गोले आहेत ना ते वरती दिसतात इकडे साईडला बघा. हळूहळू डोल सावकाश उचलायची असते, स्पीड कमी ठेवून बोटीचा. तर चला इकडे ओढायला घेतो आता. जशी मगाशी आपण दोरी बांधली ना तशी आता परत एकदा दोरी बांधून घेतो. म्हणजे मावरा आहे ना तो साफ धुवून घेता येईल आपल्याला. मगाशी दोरी बांधली ना तशी आता पण दोरी बांधून घेतली आपण आहे. याच्याने मावरा आहे ना साफ धुतो येईल आतमध्ये. इकडे आपल्याला दिसेल बघा मावरा आता साफ, तिकडनं चिखल आहे ना पूर्ण निघून जाईल. तर तिकडनं चिखल जातो हळूहळू आहे. जास्त चिखल आलाय ना, थोडाफार चिखल असतो ना तो निघून जातो. या दोरीला येरा बोलतात, येरा. हा बघा चिखलाचं पाणी बघा किती चाललंय निघून. आता मावरा आहेत ना आपण पूर्ण धुवून आहे ना पुढं ओतायला घेणार मगाशी घेतलं तिकडे. मावरा मस्त की साफ धुवून घेतलाय आहे, चिखल पूर्ण निघून गेलाय. आणि आता ना पुढे आपण ओतायला नेत आहोत तिकडे मावरा. इकडे मावरा साफ केला आपण आणि इकडे पुढे आहे ना आपल्याला ओतायला घ्यायचं आहे बोटीमध्ये.
चला पुढे मावरा आहे ना, वतायला नेऊया आपण. हा बघा मावरा आहे ना पुढे आपण घेतला आहे. इकडे काका बघा, या सलीम बोलतात त्याला, सलीम. तो जास्त वजा असला ना की सलीम लावतात. त्या सलीम लावल्यानंतर तिकडे आपण टोलकटीचा जो कप्पा असतो ना तो लावला जातो तिकडे, तो बघा तिकडे अटकवतायत. तर आता इकडे वडायला घेतले आहे बघा. आता मावरा बघा किती आहे बघा, एक नंबर मावरा दिसतोय. मागाच्या एवढाच मावरा दिसतो आपल्याला बघायला. बाप रे बाय ए अरे मारी या अल्ला, मावरा बघा कसला आला, एक नंबर खतरनाक मावरा आलाय. बाप रे, मावऱ्याचे वाजा बघा वाजा, एक नंबर कोलंबी आली आहे. बघा मावऱ्याचा वाजा बघा कसला आलाय, टणका एकदम टणका वाजा आलाय मावऱ्याचा एकदम. ही बघा कोळंबी वगैरे याच्यामध्ये, मागाससारखाच मावरा आहे. कोलंबी, खेकडे, बारीक बारीक इचाड म्हणतो ना, इचाडे आपण, ती पण आहेत.
तिकडे इथाड कोळंबी.
चालू चैती बिती सर्व आहे याच्यामध्ये. आणि मगाची आपली कोलंबी आहे ना ती या टपामध्ये मारून ठेवली आहे बघा आतमध्ये याच्या. ही बघा कोलंबी, आणि ही आत्ताची कोळंबी आहे. हे बघा इकडे बाप्पा आहेत ना सोडतात. हे मेन असते, ही जी दोरी असते ना ती मेन असते बांधायची, मुंड्याची दोरी. ही जर सुटून गेली ना तर संपूर्ण मावरा निघून जाईल. मग 2-3 तासाचा जे राऊंड असतात ना ते सर्व फुकट जातील. हे बघा कसला मावरा आलाय, एक नंबर कोळंबी, सॉलिड मावरा आलाय मागासारखा. हा बघा. चला मित्रांनो, आता आपल्याला ना बंदरामध्ये जायचं आहे. तुम्हाला दाखवतो मी शॉर्टिंग झाल्यानंतर किती आपल्याला मावरा भेटलाय तो. चला तर तेव्हा मित्रांनो तिकडे ना सर्व मावरा शॉर्टिंग करायला बसलेच आहेत आणि तुम्हाला मी मावरा दाखवणार आहे शॉर्टिंग करून झाल्यानंतर काय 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 भेटलंय त्याला, किती मावरा भेटलाय तो. साईडला इकडे बोटी बघा, आपल्या गावातल्या बहुतेक बोटी आहेत ना डोली घेतात, सर्व उचलतात आहेत मावऱ्याच्या डोली. आणि आम्ही आहे ना बोटीला स्टार्ट मारून चाललोय बंदरामध्ये. तर इकडनं बघा पाणी बघा किती जोराने जाईल, जशी बोट चालू आहे ना तसं जोराने पाणी निघेल. अरे वा मित्रांनो, इकडे पक्षी विक्षी पण येतात आहेत. हे जे आपण वेस्टेड मावरा असतो ना, म्हणजे इचाडी वगैरे असतं ना, ते खाण्यासाठी मावरा हे पक्षी येतात. तर चला जाऊया आपण बंदरावरती आणि बघूया किती मावरा निघतोय ते शॉर्टिंग करून आहे. इकडे शॉर्टिंग करायला बसलेच आहेत.
हे बघा, आपण ना बानकोट खाडीमध्ये आता आतमध्ये एंट्री केली आहे. आणि इकडे साईडला बघा, इकडे आपल्याला दिसतोय ना हा वेळास गाव आहे. इकडनं वेळास गावातून आतमध्ये एंट्री आहे, इकडनं गाडी जाते तिकडनं. हा वेळास गाव आहे ना मित्रांनो, हा कासव महोत्सवासाठी फेमस आहे. आणि इकडे वेळास बीचवर ना दरवर्षी कासव महोत्सव भरतो, नोव्हेंबर डिसेंबर ते जानेवारी महिन्यापर्यंत. या महिन्यामध्ये ना जे कासव असतात ना ते समुद्रकिनारी अंडी घालण्यासाठी येतात. खूप दूर दूरवरून ना इथे पर्यटक लोक ना इकडे या वेळास गावामध्ये येत असतात. आपण ना आता बानकोट ब्रिजच्या आतमध्ये एंट्री केली आहे. हा जो बानकोटचा ब्रिज आहे ना, याचं काम अपूर्ण राहिलेला हा ब्रिज आहे. हा बघा या साईडला, त्या साईडला बागमांडला, हरिहरेश्वर बागमांडला त्या साईडला इकडे, आणि इकडे आपला बानकोट, इकडे बानकोटचा ब्रिज आहे आणि इकडे बानकोटचं विलेज आहे. इकडे बानकोटची वसाहत आहे बघा. हे बघा, आपण ना बंदरामध्ये आलोय मोरणीवरती. इकडे ड्रम वगैरे आहे ना, ते बांधून घेतली दोरी वगैरे तिकडे ती. आणि इकडे शॉर्टिंग करायला बसले बस ना काही बघा. आणि तर इकडे बघा, इकडे आपले शॉर्टिंग आहे ना इकडे चालूच आहे. आणि इकडे बघा, इकडे या जालीमध्ये एका कोलंबी निघाली आणि या जालीमध्ये कोलंबी निघाली आहे. आणि अजून थोडीशी ना हे बघा इकडे शॉर्टिंग चालू आहे. आणि याच्यामध्ये बघा इकडे लॉबस्टर आहेत आणि शेवंड आहेत. तर तुम्हाला दाखवले आजची आपण आहे ना ही कोळंबी मासेमारी. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आपण गेलो आज कोळंबी मासेमारी करायला. तुम्हाला मी दाखवली पहिल्या डोलला आपल्याला बऱ्यापैकी कोळंबी भेटली, म्हणजे 25 एक किलो कोळंबी असेल. आणि या डोलला पण आपल्याला 20-25 किलोच्या आसपास कोळंबी भेटली आहे. आणि लॉबस्टर पण बघायला भेटले आपल्याला आणि चैती पण थोडीफार भेटली आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा आपण भेटत राहू. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.